नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे हिरव्या वाटाण्याची कचोरी. तर त्याच्यासाठी इथे मी 2 वाट्या मैदा घेणार आहे. 2 वाटी मैद्यामध्ये हे तेल आहे, हे गरम केलेलं नाहीये, गारच तेल आहे, ते 2 चमचे घालते. त्याच्यानंतर मीठ घालते. त्याच्यानंतर थोडासा ओवा घेतलेला आहे, तो हातावर असं चोळून घ्यायचा आणि मग घालायचा आणि हे मिश्रण चांगलं एकत्र करून घ्यायचं. तर हे बघा, तेल घातल्याच्या नंतर मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. मिक्स केल्याच्या नंतर असं हाताने गोळा करून बघायचा. असा गोळा झाला की त्याच्यानंतरच पाणी घालून मळून घ्यायचं आहे. तर पाणी घालताना आपल्याला थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, एकदम पाणी नाही घालायचं. आणि हे पीठ मळताना आपल्याला घट्ट नाही मळायचं, सैलसरच मळायचं आहे. तर असा गोळा केल्याच्या नंतर आपल्याला 5 मिनिटं हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी 5 मिनिटं चांगलं मळून घेतलंय. 5 मिनिटं मळून घेतल्याच्या नंतर हे बघा, एवढं सैल असं आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. आणि आता याला मी थोडंसं वरून तेल लावते आणि 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवते. इथे मी गॅसवर आता पॅन ठेवलेला आहे आणि गॅसची फ्लेम कमीच केलेली आहे. तर हे वाटाणे जे आहेत हे वाटाणे आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये मी थोडंसं आता तेल सुद्धा घालणार आहे. तर हे बघा, 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत आणि हे वाटाणे मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे गार झाल्याच्या नंतर. तर हे वाटाणे आता गार झालेले आहेत, तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. आणि हे मिक्सरमध्ये काढताना जास्त बारीक नाही काढायचे, जाडसरच ठेवायचे आहेत थोडे. तर हे बघा, मी मिक्सरमधून बारीक केले. तर हे बघा, अशा पद्धतीने मी जाडसरच वाटलेलं आहे. तर इथे मी गॅसवर पॅन ठेवलाय आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झालंय, तर त्याच्यामध्ये मी थोडेसे जिरे घालते. त्याच्यानंतर हिरव्या 2 मिरच्या घेतल्यात, एकदम बारीक चिरून त्या घालते.
आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे. तर याच्यामध्ये लगेच मी हे वाटाणे घालणार आहे. तर त्याच्यात मी आता 1 चमचा धना पावडर, हळद एकदम थोडीशी, लाल मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा मीठ, आलं लसणाची पेस्ट, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आणि 5 मिनिटांसाठी परतून घेऊया. आता 5 मिनिटं झालेली आहेत आणि हा मसाला आता कचोरीचा आपला तयार झालेला आहे. तर हा एका ताटामध्ये मी काढून घेते. असं पसरवून ठेवूया म्हणजे हा मसाला गार होईल. तर हे बघा, कचोरीचा मसाला आपला गार झालेला आहे. तर याचे मी आता छोटे छोटे गोल गोल गोळे बनवून घेणार आहे. असे गोळे बनवून घेते सगळे. तर हे बघा, ह्या मसाल्याचे आता सगळे गोळे बनवून तयार आहेत. तर आता हे साईडला ठेवूया आणि आपण हे पीठ आता झाकून ठेवलेलं 15 मिनिटं झालेले आहेत. तर परत एकदा आपण हाताने 1 मिनिटासाठी परत हे तेल लावलं होतं म्हणून चांगलं मळून घेऊया. तर हे बघा, 15 मिनिटं ठेवल्यामुळे आपलं पीठ किती छान असं भिजलं गेलेलं आहे आणि अशाच पद्धतीचं आपल्याला कचोरीसाठी पीठ पाहिजे. याच्यातला एवढ्या आकाराचा एक गोळा घ्यायचा आहे आणि हाताने असा दाबून घ्यायचा आहे बोटाने. आणि दाबून घेताना साईडनी जास्त पातळ दाबायचं आहे आणि मधली जागा जी आहे ती जाडसरच ठेवायची आहे. आणि असं हातात घ्यायचं आणि हा मसाला जो आहे तो असा ठेवायचा आणि असं बंद करून घ्यायचंय.
हे व्यवस्थित असं बंद करायचंय, नाही तर मसाला बाहेर येईल. आणि हे राहिलेलं वरचं पीठ जे आहे ते काढून घ्यायचं. परत असं गोल फिरवून घ्यायचं. त्याच्यानंतर असं दाबून घ्यायचं, म्हणजे मसाला जो आहे तो सगळ्या ठिकाणी व्यवस्थित असा पोहोचेल आणि आपली कचोरी मस्त फुलली जाईल. परत एकदा पलटी करायचं. आणि असं बोटानेच हे करायचं, दाबून घ्यायचं. एवढ्या आकाराची मी कचोरी बनवणार आहे. तर हे बघा, मी गॅसची फ्लेम एकदम कमी करून ठेवलेली आहे, कारण आपल्या तेल अजिबात जास्त गरम करून घ्यायचं नाही. तर तुम्ही बघू शकता, मी छोटासा पिठाचा गोळा टाकलेला आहे आणि एकदम कमी असे बुडबुडे येत आहेत, तेवढंच आपल्याला गरम तेल पाहिजे. तर याच्यामध्ये आता मी कचोऱ्या घालते. जेव्हा तेलामध्ये असे बुडबुडे यायला सुरुवात होईल त्यावेळेस गॅसची फ्लेम थोडी थोडी वाढवायची आहे. कचोरी थोडी फुलून वरती आली की त्याच्यानंतरच पलटी करायची आहे. आताच आपल्याला लगेच पलटी करायची नाही. तर हे बघा, आपल्या कचोऱ्या आता हळूहळू फुगायला सुरुवात झालेली आहे. ह्या वेळेस असं तेल त्यांच्यावर, गरम तेल असं त्याच्यावर घालायचं, म्हणजे ते अजून फुगतील. आता हे बघा, कचोऱ्या फुगून वरती आल्यात. आता ह्या स्टेपला मी आता ह्या पलटी करून घेते. आणि गॅसची फ्लेम आता मी मध्यम ठेवलेली आहे. तर खालची बाजू सुद्धा आपण चांगली तळून घेणार आहोत. तर हे बघा, आपल्या कचोऱ्याला आता हळूहळू चांगला रंग यायला सुरुवात झालेली आहे आणि अजून थोडासा चांगला रंग आला की मग आपण कचोरी काढून घेऊया. तर ह्या बघा, आपली कचोरी आता टम्म अशी फुगलेली आहे. तर अशा पद्धतीने मी राहिलेल्या सगळ्या कचोऱ्या बनवून घेते. बघा, आपल्या कचोऱ्या आता तळून झालेल्या आहेत आणि मस्त फुगलेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.